Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात अटकेपूर्वी फरार असलेले सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांचा एक व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर जोरदार व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये दोघे तळेगावमधील एका हॉटेलमध्ये मटण खाताना दिसत आहेत. सुनेच्या आत्महत्येनंतरही कुठलाही पश्चाताप नसल्याचा आरोप होत असून या प्रकारामुळे राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. विवादास्पद व्हिडिओमुळे जनतेत संताप. वैष्णवी हिनं सोळा मे रोजी सासरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली होती. तिच्या मृत्यूनंतर राजेंद्र आणि सुशील हगवणे हे फरार झाले होते. त्यांचा शोध घेत असलेल्या पोलिसांनी अखेर त्यांना शुक्रवारी पहाटे अटक केली. मात्र अटकेआधी त्यांनी आरामात हॉटेलमध्ये जेवणाचा आनंद घेतल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांच्या बिनधास्त वागणुकीवर तीव्र टीका होतीये.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.